आजपावत कुठलाही खासदार समुद्रकिनारी आलेला नाही. खासदार rajan vichare साहेब आमच्या कोळी जमातीमध्ये माणसामध्ये येऊन आमच्यामध्ये मिसळून त्यांचे विचार घेऊन त्यांना काय सुविधा पाहिजे त्या सुविधा त्यांनी आम्हाला पुरवल्याबद्दल त्यांना कोणीही विसरू शकत नाही. बोटी समुद्रात जाण्यासाठी जो परवाना पाहिजे तो परवाना इथे शिबिर घेऊन आम्हाला परवाना देऊ लागला.
आम्हाला मासळी सुकायला जागा नव्हती, कोबे करून दिले.
बंदरावर जाण्यासाठी त्यांना रोड नव्हता, त्यांना खांद्यावरती सर्व काही न्यायला, तर पण आता ते रोड झाल्यामुळे सर्व बंदरावर गाडीने जाते.
दोन दोन वर्ष आम्ही ताटकळत राहिलो, आम्हाला पंप नसल्यामुळे मच्छीमारांना डिझेल मिळत नव्हतं.
rajan vichare आले आणि त्यांनी पंप पण दिला, लोकांना डिझेल पण चालू केलं.
समुद्रात गेलेल्या बोटी पुन्हा किनाऱ्यावर सुखरूप येण्यासाठी दीपस्तंभाची आवश्यकता आहे.
जी वाशीची वाट, काटलाची वाट, सऱ्याची वाट या तिन्ही ठिकाणी काम जोराने चालू आहे.
जवळजवळ आमच्या दोन हजार बोटींना त्या दीपस्तंभाचा फायदा होता.
बोटी रिपेअरिंग करायला कुठेच आमच्याकडे जागा नव्हती, परंतु आता भोतोडी बंदर इथे जलभंजक बंधारा जो टाकायचा घेतला आहे त्यामुळे चांगला लोकांना फायदा होतोय.
उत्तनच्या विकासासाठी ज्यांनी भरपूर प्रयत्न केले ते एकच खासदार म्हणजे rajan vichare साहेब.